भारतरत्न लता मंगेशकर यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त मंगेशकर कुटुंबाच्या वतीनं संगीत क्षेत्रातील सेवेबद्दल दिला जाणारा दीदी पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर व दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांच्या हस्ते गायिका विभावरी आपटे जोशी यांना प्रदान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर, प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे, भारती मंगेशकर, आदिनाथ मंगेशकर, संयोजन समिती सदस्य व गायिका मनीषा निश्चल, निश्चल लताड आदी उपस्थित होते. यावेळी सादर झालेल्या विश्वमोहिनी लता दिदी या सांगीतिक मैफिलीनं रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासह गायक राहुल देशपांडे, गायिका विभावरी आपटे जोशी, मनीषा निश्चल, प्राची देवल, गायक श्रेयश बेडेकर यांनी लता दिदींची अजरामर गाणी सुरेल पद्धतीने सादर केली.
पण मला माहिती आहे की 5चा टाईम घोषित केला होता. आम्ही आधी सांगितलं होतं की 6ला आपण घोषित करा, आम्ही 6:15 6:30 हा विनामूल्य आहे. आणि असेच दरवर्षी एक सिम्बॉल येणार. ही कल्पना अगदी वेगळी आहे आणि ती माझी कल्पना आहे. जर बरी वाटली तर आपण, मला टीकेची सवय आहे. मी इथं आपल्यासमोर बसलेलो आहे, नाही तर अनेक वेळा इथं.
मी खूप चांगला अभिनेता आहे आणि हे कसं तरी होत आहे. पुणेकरांसमोरच बसलोय मी. मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि ह्याच्यातलं जे गाणं आहे ते ज्याला आपण मासले म्हणतो त्या स्वरूपाने मी गाणार आहे. पूर्ण मैफिलीच्या दृष्टिकोनातनं गाणार नाही, कारण दीदींची पण गाणी ऐकायची. कधीतरी बसून मी मुद्दामून तुमच्यासमोर गाईन. हा प्रसंग आहे 1952 सालचा. एकदा खासाहेब बडे गुलाम अली खान गात होते. कलकत्ता येथे संगीत संमेलन होते. कलकत्त्याचे रसिक, रसिक कसले, जरा जरा अतिरेकीच. संध्याकाळी 6 वाजता संमेलन सुरू व्हायचे ते सकाळी 7 पर्यंत. हिंदुस्थानातले सर्व कलाकार हजेरी लावून जायचे. संमेलन म्हणजे फक्त शास्त्रीय संगीत ही परंपरेने आलेली प्रथा हे त्यांना मान्य नव्हतं. संगीतातलं जे जे उत्तम, उदात्त, उन्नत, महन मधुर ते ते हे सर्व म्हणजे संगीतातले उत्तम प्रकार. शास्त्रीय, उपशास्त्रीय, गझल, ठुमरी, सिनेसंगीत, भावसंगीत याशिवाय कविता, लोकसंगीत हे सर्व प्रकार ते आवडीने ऐकायचे. 5 सुरांचा मालकौस खासाहेब गात होते. वर्षानुवर्षाचा रियाज रंगमंचावर मांडी ठोकून आत्मविश्वासाने बसला होता. संध्याकाळी दीदीचा कार्यक्रम झाला होता.
कलाकारावर कसं प्रेम करावं हे बंगाली रसिकांकडून शिकावं. दीदी स्टेजवरून उतरू लागली तर दोन बंगाली भगिनींनी आपले केस मोकळे करून दीदीला समोर केसांच्या पायघड्या अंथरल्या. दीदी संकोचून भरलेल्या डोळ्यांनी त्यांचे आभार मानत होती. दीदी आमार दीदी असे घोष आजही माझ्या कानात घुमतात, कारण मी दीदी बरोबर गेलो होतो. मंदर देख रे सुदामा आ आ ना आ ना,
क्या बात है.
मंदर देख रे सुदामा मंदर. खासाहेबांचं गाणं इतकं भरात आलं होतं. त्यांनी एक सारखी तान मारली आणि दीदीकडे बघितलं. दीदी, मी आणि बरेच कलाकार रंगमंचावरती खासाहेबांच्या अगदी जवळ बसलो होतो. दीदी तर अगदी जवळ बसली होती, कारण खासाहेबांची ती लाडकी लेक होती.
नमस्कार, मी विभावरी आपटे-जोशी. आज मंगेशकर कुटुंबियांतर्फे देण्यात येणारा दीदी हा पुरस्कार म्हणजे माझं भाग्य आहे की मला तो मिळाला आहे. तर मला खरं तर शब्दात व्यक्त करणं भावना माझ्या खूप अवघड आहे, कारण माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद आहे. देवाच्या कृपेने मिळालेला हा खूप मोठा आशीर्वाद म्हणेन मी. कारण दीदींचा स्वर ऐकत म्हणजे लहानपणापासून जेव्हा गातही नव्हते, काही कळत नव्हतं, तेव्हापासून नकळत कळत नकळत ते स्वर ऐकत ते संस्कार होत गेलेत. आणि जेव्हा मी गायला लागले तेव्हा तर दीदींना गुरुस्थानी मानून त्यांचं गाणं ऐकून अभ्यास करून ते समजण्याचा प्रयत्न आत्मसात करून मी गायचा प्रयत्न करते, अजूनही असाच करतही राहीन. तर त्यामुळे खूप मोठा क्षण आहे माझ्यासाठी. आणि पंडितजींकडे तर मी गाणं शिकते, ते गुरु म्हणून मला लाभलेत, ही एक दुसरी ईश्वरकृपा आहे. तर पंडितजींच्या हस्ते दीदींच्या नावाचा पुरस्कार, त्यामुळे माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद समजते मी. धन्यवाद.
नमस्कार. आजच हा कार्यक्रम इथे विश्वमोहिनी लता दिदी हा कार्यक्रम पार पडला. मंगेशकर कुटुंबियाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यात स्वतः पंडितजी हृदयनाथजी मंगेशकर आणि राहुल देशपांडे यांची पण उपस्थिती होती. आणि विभावरी, प्रसिद्ध गायिका विभावरी आपटे-जोशी हिला या दीदी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि दीदींची सगळी गाणी आम्ही सगळी तर नाही घेऊ शकत, पण काही निवडक गाणी आम्ही इथे आज सादर केलीत. दीदींच्या गाजलेल्या गाण्यांपैकी काही मराठी, हिंदी गाणी आम्ही आज इथे सादर केलीत. आणि रसिकांचा अगदी खूप छान प्रतिसाद मिळाला, वन्स मोर वगैरे, आणि खूप छान हा कार्यक्रम उत्साहपूर्ण पार पडला. Thank you.